तीन बहिणींच्या मृत्यूचा अखेर पोलिसांनी केला उलगडा. जन्मदात्या आईनेच केली तीन मुलींची हत्या. तीन सख्या बहिणींचा विषबाधेने झाला होता मृत्यू. अन्नात विष टाकून मुलींची हत्या केल्याचे उघड. किन्हवली पोलिसांच्या तपासात आरोपी आईवर गुन्हा दाखल. आरोपी आई संध्या संदीप भेरे किन्हवली पोलिसांनी केली अटक. आत्ताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग आपण shahpur चेरपोली असनोली येथून पाहतोय. 2 दिवसांपूर्वी तीन सख्या बहिणींचा विषबाधेने मृत्यू झाल्याची घटना घडली होती. रुग्णालयात उपचार दरम्यान या तीनही बहिणींचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. किन्हवली पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. मुलींच्या वडिलांनी तक्रार दाखल केल्यानंतर किन्हवली पोलिसांच्या तपासात अखेर या तीनही मुलींची विष पाजून हत्या झाल्याचे उघड झाले असून मृत कुमारी काव्या संदीप भेरे वयवर्ष 10, मृत कुमारी दिव्या संदीप भेरे वयवर्ष 8, मृत कुमारी गार्गी संदीप भेरे वयवर्ष 5 या तीनही बहिणींची आपल्या आईनेच अन्नातून विष पाजून हत्या केली आहे. मुलींना ठार मारण्याच्या उद्देशाने तणनाशक औषध हे दुपारच्या जेवणातील वरणात मिसळून तीनही मुलींना खायला घालून या मुलींची हत्या आईने केली असल्याचे निष्पन्न झाले असून अकस्मात मृत्यूनंतर आता किन्हवली पोलीस ठाण्यात आरोपी आईवर गुन्हा दाखल करत तिला अटक करण्यात आली आहे. सदरचा गुन्हा किन्हवली पोलिसांनी जलद गतीने उघडकीस आणला असून गुन्ह्याचा पुढील अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री नितीन खैरनार व त्यांचं पथक करत आहे.